दत्त साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे आणि गेल्या 4 दिवसामध्ये आपल्या कारखान्याचे जे सत्ताधारी चेअरमन आहेत ते गावागावात जाऊन जोर बैठका काढत आहेत आणि त्या प्रत्येक बैठकीमध्ये त्यांचे जे बगलबच्चे लाभार्थी सभासद आहेत ते बिनविरोधाची तिथं मागणी करत आहेत. खरं तर मागच्या 5 वर्षामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांचा कारभार बघितला तर अगदी भ्रष्ट आहे, कारखान्याला रसातळाला नेणार आहे आणि सगळा सभासद वर्ग ह्या सत्ताधाऱ्यांच्यावर चिडून आहे. कारण विस्तारीकरणासाठी जे प्रचंड प्रमाणात कर्ज काढलं त्यामुळे विस्तारीकरणाचा शेतकऱ्यांना काही फायदा झालेला नाही. आमच्या भागातील जवळपास 20-25 किलोमीटरच्या अंतरातील एकाही शेतकऱ्याचा 17-18 महिन्यानंतर ऊस गेलेला आहे, म्हणून त्या विस्तारीकरणाचा कुठेही फायदा झालेला नाही. परस्पर या लोकांनी शेअर्स रक्कम वाढ केली, ती ऊस बिलातून कुणालाही न विचारता कट करून घेतली. शेअर्स सभासद साखर आहे त्याचे दर यांनी वाढवलेले आहेत आणि सगळ्या सगळ्या गोष्टी या सभासदांच्या हिताच्या विरोधात आहेत आणि अगदी भ्रष्ट कारभार या लोकांनी केलेला आहे. या पुढच्या वर्षी फुकट मिळणारा को जनरेशनचा प्रकल्प या लोकांनी आपल्या ताब्यात, स्वतःच्या ताब्यात घेऊन या कारखान्याच्या सभासदांना सुद्धा फसवण्याचा उद्योग केलेला आहे. हे सगळं सभासदांना आता समजायला लागले आणि हा भ्रष्ट कारभार अजून मोठ्या प्रमाणामध्ये चव्हाट्यावर येईल या भीतीनं ह्या बगलबच्चांकडून या सत्ताधाऱ्यांच्या फुशीवरून हे सगळं प्रकरण आणि हे बिनविरोधाची चर्चा सुरू आहे. त्या बिनविरोधामध्ये अजिबात तथ्य नाही. कारखाना हा वाचवण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहे आणि जर बिनविरोध झाली तर पुढच्या 5 वर्षामध्ये अगदी हा कारखाना रसातळाला ही लोकं नेतील ह्या भीतीनं आणि या सभासदांचं आणि कारखान्याचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही निवडणूक ही लढवणार आहे. आणि आम्हाला या सीमा भागातून असेल किंवा आपल्या तालुक्यातल्या मोठ्या मोठ्या गावातील सभासदांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन आम्ही उमेदवारी तयार करायला तयार आहे आणि तुम्ही मोठं चांगलं पॅनल करा आणि या सत्ताधाऱ्यांना प्रबळ असं पॅनल पर्याय द्या अशी सभासदातून सगळ्या मागणी आहे. आणि आपल्या खुर्च्या जाऊ नयेत या भीतीनं ही सगळी बिनविरोधाची चर्चा करतात. या चर्चेमध्ये अजिबात तथ्य नसून या कारखान्याला वाचवण्यासाठी ही निवडणूक अटळ आहे.